नमस्कार मंडळी, तर आजची रेसिपी आहे छोल्यांची भाजी. साहित्य आहे भिजवलेले छोले, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, सुक्या खोबऱ्याचा किस, लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, कसुरी मेथी, मीठ, हळद, लाल तिखट आणि Chole masala. आता आपण इथे छोले शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये शिजवतानाच मीठ, हळद आणि तेल टाकून घेते आहे, म्हणजे आपले छोले मऊसत असे शिजवून होतात. त्यानंतर आपण एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी सुक्या खोबऱ्याचा किस, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून मिक्सरवर दळून घ्यायचं आहे. इथे आपले छोलेसुद्धा तुम्ही बघू शकता छान असे शिजून झाले आहेत. आता आपली भाजी छान अशी मिळून येण्यासाठी यातले काही छोले मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. आता इथे मी भाजीला फोडणी देऊन घेते. त्यासाठी सात आठ चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यानंतर जिरं घातलं होतं. यानंतर काही खडे मसाले घातले आहे, दोन लवंगा, चार काळी मिरी, थोडीशी दालचिनी आणि तमालपत्र. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घालायच्या आहेत आपल्याला. कांदा घालून घेतला आहे अगदी बारीक कापून. आता ही फोडणी आपल्याला चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. इथे कांदा माझा चांगला गुलाबी होईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर आपण जे मगाशी वाटण करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि वाटणही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी वाटणसुद्धा व्यवस्थित परतवून घेतलं आहे. यानंतर काही मसाले घालायचे आहेत. थोडी हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे, एक चमचा Chole masala घालून घेतला आहे. त्यानंतर थोडीशी साखर घालायची आहे. साखरेमुळे खूप छान चव येते भाजीला. त्यानंतर थोडंसंच मीठ घालायचं आहे. आपण छोले शिजवताना सुद्धा थोडी हळद आणि मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ हे थोडंसंच घाला. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मी यामध्ये छोले शिजवण्याचं जे पाणी असतं ते थोडंसं टाकून हे मसाला सर्व हा परतून घेते, म्हणजे चांगलं तेल सुटतं आपल्या भाजीला. आता इथे माझा मसाला चांगला परतून झाला आहे आणि तेलही छान सुटलं आहे मसाल्याला. यामध्ये छोले आपण घालून घेऊ आणि भाजी मिक्स करून घेऊ. त्यानंतर थोडेसे छोले छोले मी बाजूला काढले होते, ते मिक्सरला दळून यामध्ये टाकले आहे, म्हणजे आपली भाजी छान अशी मिळून होते. वरून आता इथे थोडासा मी परत Chole masala घातला आहे. असा वरून मसाला घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. कसुरी मेथी घालून घ्यायची आहे थोडी, कोथिंबीर घालून घ्यायची आहे खूप सारी, मिक्स करायची आहे भाजी. आता इथे तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार थोडंसं यामध्ये वरून पाणी घालून घ्यायचं आहे. मी यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आहे आणि पाणी हे साधं नाही घालायचं आहे, जे छोले शिजवताना पाणी घातलं होतं तेच घालून घ्यायचं आहे. तयार झाली इथे आपली छोल्यांची भाजी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.